पॅरिस ऑलिम्पिकमधनं आणखी एक गुड न्यूज. भारतीय हॉकी संघ सेमी फायनलमध्ये दाखल. पेनल्टी शूटआउटमध्ये भारताची ग्रेट ब्रिटनवर 4-1 न मात. काँग्रेस नेत्यांची मुंबईतील लीला हॉटेलमधील बैठक संपन्न. आगामी विधानसभेच्या जागांसंदर्भात चर्चा झाली असल्याची काँग्रेस नेते नसीम खान यांची माहिती. राज ठाकरेंचा आजपासून महाराष्ट्र दौरा. 5 ऑगस्टला सोलापूर आणि नंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात मुक्काम. वरुण सरदेसाईंनी काँग्रेस नेत्यांची घेतली भेट. झिशान सिद्दीकीच्या मतदारसंघातनं वरुण सरदेसाई निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची चर्चा. वक्फ बोर्डाच्या अधिकारांना आळा घालण्याच्या तयारीत केंद्र सरकार. नवं विधेयक मांडलं जाणार. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावरही नियंत्रण. मुसळधार पावसामुळे एकविरा देवी गडावर धबधब्यांचं रौद्ररूप. 30 ते 40 नागरिक गडावर अडकल्याची माहिती. भाविकांना गडावर जाण्यास बंदी. पुण्याच्या मावळ तालुक्यातील तिकोना किल्ल्यावर श्रीरामाची गादी येथील काही भागात भूस्खलन. किल्ल्यावर जाणाऱ्या मार्गात राडारोडा साचल्यानं गडावर जाण्यास बंदी. पुण्यातल्या एकतानगरमध्ये पुन्हा पाणी साचायला सुरुवात. अग्निशमन दल, आर्मीचे जवान दाखल. नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचं काम सुरू. पुण्यातील पूरस्थितीच्या शक्यतेनंतर मुख्यमंत्री अलर्ट मोडवर. धोकादायक पूररेषेच्या आतील नागरिकांचं स्थलांतर करा, मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रशासनाला सूचना. मुंबईला पाणीपुरवठा करणारं मध्य वैतरणा धरणही भरलं. 5 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडले. 3,750 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. अगदी थोड्याच वेळात नाशिकच्या गंगापूर धरणातनं 4000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा.